आई तुळजाभवानीचे माहेरघर असलेली राहुरी इथून शेकडो वर्ष परंपरा असलेली तुळजापूर येथील जाण्यासाठी निघालेली पालखी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सात वाजता विराजमान झाली. त्याबद्दल सर्व पिंपरी अवघड भाविक भक्त व सर्व समाज बांधव आनंदात व उत्सवात दर्शनाचा लाभ घेत आहे. उभे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी पालखी शेकडो वर्षाची पारंपरिक व सालाबादप्रमाणे पिंपरी अवघड येथे विराजमान झाली आहे. त्यावेळी रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत गोंधळाचा कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी सात वाजता आरती करण्यात आली. त्यात सर्व समाज बांधव आनंदात दर्शनाचा लाभ घेतात. सकाळी दहा वाजता भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी सर्व युवा नेते, युवा फ्रेंड क्लब पिंपरी अवघड सर्व कार्यकर्ते आनंदात होते. अनिल गायकवाड, आरिफ शेख, प्रदीप कांबळे, किरण कांबळे, विलास गायकवाड, समीर शेख, दीपक बर्डे, सुनील बर्डे, अमोल गायकवाड, मयूर साळवे, सुरेश जगधने, राजेंद्र जगधने, अनिल जगधने, रुपेश जगधने, संजय बर्डे, प्रथमेश नितीन जाधव, जगन्नाथ दौंड, नितीन बर्डे, प्रथमेश गायकवाड, सोमनाथ जाधव, अशोक जाधव, मनोज गायकवाड, संजय गायकवाड, सुशील उमाप, रोहित बर्डे, भारत जाधव, प्रणव कांबळे, शुभम गायकवाड, दिलीप गायकवाड, जाकीर शेख, आदिनाथ उमाप, सचिन बर्डे, सुनील जगधने, अजित पवार, संदीप बर्डे व त्याचबरोबर भारत भाऊ गुरु आराधी मेळा व सर्व समाज बांधव दुसऱ्या दिवशी मिरवणूक करून आरती करून मग पुढच्या प्रवासाला सुरुवात केला. कुटुंब आखाडे दुपारी साडेचार वाजता येथील पुढच्या मार्गाची आनंदात वांबोरी येथील सोडवणूक केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.